तर मित्रांनो, आम्ही चाललोय, मित्रानं खताचं औषधाचं दुकान टाकलंय, तिकडे चाललोय.
व्हिडिओ चालू तर केलाय.
आणि उद्घाटन करायचं आहे आणि आपला ऊस बांधायचा ट्रॅक्टर आहे, तर ऊस बी बघून यायचा बांधायला. एका सगळी दोन दोन कामं करून टाकायची.
एका दगडात दोन पक्षी.
हा, ही पुढचा बाजार आहे आणि मी पण आता ब्लॉग चालू करत होतोय, पण मला कामाला असते ती, त्यामुळे काय होत नाही.
आम्ही मोकळच आहे, आम्ही मोकळच आहे हा. तू एक कारभारी, तू एक कारभारी झालाय, तू एक कामाचा हिरा.
दुकान हे आपल्या दोस्ताचं दुकान ओपनिंग आज. सगळं साहित्य भरलेलं आहे.
तुम्ही ते रिबीन कापा.
मला काय सांगितलं? मॅडम, जरा जरा माग.
या इकडे.
इकडे बा, इकडे बा दादा.
युट्यूबर आहे कसा पसरला.
ते द्या या मोर द्या हातात आणि काय तर द्या त्यांना दुसरं काय पाहिजे. पहिली गिऱ्हाईक आलेलं आहे.
भाडे तुला अक्कल आहे का?
फरक ही कशावर औषध आहे? होय, कशावर औषध आहे?
एवढं
हे तर नशे काय बागतले
बागातलं
पॅराकॉट आहे.
म्हणजे धरलेल्या बागेवर चालतं का बाग निघल्यावर मावर चालतं?
ती फक्त पानावर पडू द्यायचं नाही, खाली मारायचं.
पानावर पडू द्यायचं नाही, खाली पडलं का सगळं
पूर्ण ओके.
सिस्टमॅटिक नाही.
नमस्कार मंडळी, मी आलोय आमच्या गावात. हे आमच्या मित्राचं बालाजी जगताप यांचं दुकान आहे, भाग्य कृषी उद्योग समूह. आपल्या गावात त्यांनी खताचं औषधाचं दुकान चालू केलेलं आहे. आज ओपनिंग होतं त्या दुकानाचं. आणि औषधाचे, बागेचे औषध, प्रत्येक ऊसाचे तणनाशक भरपूर तुम्हाला या दुकानात भेटतील. सर्वप्रथम बालाजी, तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि आपल्या गावात तुम्ही खताचं दुकान चालू केलं, हे खूप महत्वाचं काम केले तुम्ही आणि सर्वांना औषध इथले इथं सोयीस्कर झालेलं आहे.
हसू नको गाडीला.
तरी तुमचे म्हणजे काय कसं ठरलं की बाबा आपण आपल्या गावात खताचं दुकान चालू करावं हे वगैरे?
आपल्या गावातल्या शेतकऱ्यांना बरेच लांब जावं लागत होतं आधी, म्हणजे कुरुल किंवा कामती, कुरुल किंवा कामती किंवा बेगमपूरला 10-15 किलोमीटर जाऊन औषधं वगैरे घ्यावं लागत होतं.
हम्म हम्म हम्म. हम्म. हा.
तेच एक वाटलं की आपल्या गावात पण चालू झालं पाहिजे दुकान, किंवा त्यांना सोय जवळच्या जवळ झाली पाहिजे, लांब जावं लागतं, त्यामुळं दुकान आपण ओपन केलेलं आहे.
होय, चालते चालते.
शेतकऱ्यांची सोय व्हावी म्हणून.
खूप चांगलं काम केलेलं आहे बालाजीने आणि असंच बालाजीला सपोर्ट करत राहा. सगळेजण जर युट्यूबवर माय बघत जेवढे जण बघत असतील तर सोहाळे आपला पत्ता आहे. कुठं आहे पत्ता आपला? ही सोहाळे गाव मेन इसीच्या पुढं,
सोहाळे. सोहाळ्या गावात. हा.
ह्याच्या पुढं चावडीत
चावडीच्या बाहेर.
चावडीच्या इशे.
रोडच्या बाहेर पिंपळ्या झाडाखाली. मग इथं आपला ह्याचा दुकानाचा पत्ता आहे. तरी ज्याला कोणाला आपल्या गावाच्या जवळ किंवा गावातली म्हणा किंवा गावाच्या बाहेरचे औषधं ही जे तुम्हाला जर जवळपास घ्यायचे असतील तर बालाजीकडे तुम्ही घेऊन जाऊ शकताय.
सर्व प्रकारचे बी.
आणि हा, सर्व प्रकारचे बियाणे आता सध्या चालूला मकाचा सीझन सुरू आहे आणि मकाचे बियाणे उपलब्ध आहेत आणि मकाचे बियाणे तुम्ही घेऊन जाऊ शकताय. गंगा कावेरीची व्हरायटी मका आहे, अजून बाकीच्या पण व्हरायटी असतील. आणि औषधं त्या दुकानात ओपनिंग पुरतं थोडंसं मागवलेलं आहे आणि अजून भरती करायची आहे.
हा, अजून येतील.
नमस्कार मित्रांनो, आज सोहाळे गावात एका तरुण युवकाने एक स्वतःच्या हिमतीवर स्वतःच शेतीविषयी खताचं औषधाचं दुकान टाकलेलं आहे. प्रथमतः त्याचं मी अभिनंदन करतो आणि पुढील तुला वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
या भाग्य कृषी उद्योग समूह चालू करून आता सध्या शेतीला द्राक्ष बागेसाठी, डाळिंब बागेसाठी आणि शेतीतील इतर पिकासाठी संपूर्ण व्हरायटीची किंवा संपूर्ण जेवढी जेवढी तुम्हाला औषधं लागणार आहेत तेवढी सगळी औषधे इथे उपलब्ध होतील.
दुकानाचा पत्ता आहे सोहाळे गावात वेशीच्या बाहेर इथं दुकान आहे. सगळ्यांनी व्हिजिट करायचं आहे आणि अशा तरुण युवकांना सगळ्यांनी सपोर्ट करायचा आहे, एवढंच.
शेवटला शेवटला शेवटला.